माझे किती वर्षाचे फॉलोवर तुम्ही? सुरुवातीचे. गाव कोणतं येत आहे?
सुरुवातीचे फॉलोवर.
करगणी.
करगणी बाळेवाडी.
बागेवाडी. तुम्ही राहताय बिहारला आणि यांना भेटून मला समाधान वाटलेलं आहे. माझे जुने फॉलोवर आहेत, आज मला भेटण्यासाठी आले आणि माझ्यासोबत कॉलवर पण आलेले आहेत. बरेच वर्ष, म्हणजे किती वर्ष झाली या गोष्टीला?
तरी चार वर्ष झाले.
चार पाच वर्ष झाली. सुरुवातीचं काम चालू होतं. चला, आणि मला ते मदत करतील. लांबनं रोज युट्यूबला ही आमची करामत बघायला भारी वाटतं. साक्षात एक कोड्याचं माळ आहे. हा, एकदा बघावं तर नेमकं काय आहे. आणि पोल्ट्री क्लीन करून शेडचं काम चालू आहे.
कात्रज बटन दाबाय आलो.
हो,
बघितलं जरा
आज तू ही करायलायस का? म्हणजे क्लीन करण्यासाठी आलोय.
हा, पहिल्यांदाच.
शेड भाड्याने घेतलंय.
भाड्यानं घेतलं.
नाव काय भैया?
श्रीधर एमकर.
कुठलं गाव?
बोरगाव.
बोरगाव. आणि सुंदर असा वर साप बसलेला आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जरूर मित्रांनो, असा साप पाहिल्यानंतर भीती वाटणार का? तर नक्की वाटणार. उंदीर किंवा काहीतरी भक्ष्य पकडण्यासाठी तो वर गेलेला आहे. आणि माझ्यासोबत हे सर्वजण आले, त्यांच्या शताश अभिनंदन. हे फॉलोवर आहेत माझे, भेटायला आले वाटपाडीहून आणि यांनी सगळ्यांनी लक्ष ठेवले आणि तो मी रेस्क्यू
कुठले त्या
हाय काढा.
हे बंद करायचं म्हणजे कुठलं
ते फ्यूज फ्यूज काढा की जरा.
काढायला.
कुठलं काढायचं?
शी फ्यूज काढा तिकडलं.
काय
ही मी काढतो, तुम्ही राहू दे. ही
हा, दोन्ही काढा. काय करायचं?
अडकलेला नाहीये, तो खुल्ला आहे.
हा, खुल्लाय असं एकट्याला काढून बसलाय.
हा, खुल्ला आहे तो. मी तिथं गेलो तर तो हलण्याच्या मार्ग मार्गस्थ होईल. वाचून सावकाश त्याच्यावर ठेव, अबदारी ठेव. हा, तिथं मी जायला असं. हा, तिथं लागेल, वर वर पत्र्याला लागेल, वर पत्र्याला लागेल सावकाश.
अँगल अँगल वर ठेवू की अँगल.
हा, तिथं खाली लाव अँगलला.
आणि आवाज, हा, खाली लावा.
हा हा बस मी जातोय. हा हा.
आवाज झाला नाही पाहिजे. मोकळच बसलोय.
शिडी मागं जरा मागं.
हा, धरले.
माग.
शिडी माझी पण धरली.
धर धर बाहेर शिडी.
धरली.
साप धरल्यावर शिडीला भेटतात.
तुझ्याकडे येऊन देत नाही का साप? मी नक्की येऊन देत नाही बाळा.
तो उंदीर किंवा काहीतरी खाण्यासाठी तिथे गेलेला होता. तुझ्याकडे येत नाही भैया, तू विचेल.
तिकडे सोडते.
शिडी सोडू नका, ती काय करत नाही. अडक लागे.
जाळीत गेला. तेडा टाकून बसलाय.
त्याला ज्यावेळी धोका होईल त्यावेळी तो अग्रेसिव्ह होतोय, कळलं? माझे
हो.
त्यात नाही तर पण नाही.
त्याला बेगर इजा होऊ देता काढायचं म्हणजे पण एक लय धाडसाचं काम आहे.
त्याला आहे ना साप पकडणं
हम्म.
सगळ्यात महत्वाचा धोका, शिडीवाला इथून गेला, राहिलो कोण?
हम्म. हा, तुम्ही.
मी. शिडी निसरली तर आहेत. त्यांनी एवढे दिवस युट्यूबला केलेलं कार्य सिद्ध झालं. काय नाही, खाली धरा, तुमच्याकडे येत नाही तो. अंगाबरोबर धरा, शरीराबरोबर धरा. साप नाही चावत नाही तो. तो तसा वाटतंय तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ बघताय, नाही हो चावत. <laughs> घाण घाण पडले. आणि माझे फॉलोअर आहेत मित्रांनो. याला भैया काय पॅकिंग करायला आहे तुझ्याकडं? सोपं आहे का?
हं?
काळजाचा ठोका रॅट धरलं बिनविषारी चावायला यायला पण तो अग्रेसिव्ह.
नाही नाही नाही, भीती नाही वाटली. चाव चावलं तर इथं चावू द्या, इथं कुठं अटॅक करेल म्हणून भीती वाटली.
<laughs> संभाजी सर हां हां मोडमध्ये असतंय.
कारण ते कसं असतंय, ज्यावेळी तोंड फुगवतं त्यावेळी ते अटॅक करण्याच्या मोडमध्ये असतं. ते तुमच्याकडनं आम्हाला शिकायला भेटले.
मी सहजच धरला ना नॉर्मल, त्याला अग्रेसिव्ह होऊन दिला का नाही.
हा हा, मग ते हँडलिंग करायची पद्धत वेगळी असते.
म्हणजे सापांचे स्वभाव वेगवेगळे आहेत. आणि ते धर भैया, तो साप बिनविषारी आहे, इथं खाली गेलो.
हो आहे का जरा अग्रेसिव्ह आहे थोडा.
हा अग्रेसिव्ह राहतोय ना साप, पण त्याला पकडत असताना एक टेक्निक आहे. तुमच्या लक्षात आलं?
धरतो हा, एवढं भेटते ते.
किती पण अग्रेसिव्ह असून द्या, आलं लक्षात? धरला ना त्याला व्यवस्थित, तो किती जरी अग्रेसिव्ह झाला तरी टेक्निक माझ्या हातात नाही. तो वाईटला येणार बघा, आला का तो वाईटला?
नाही नाही, तुम्हाला हँडलिंगचे हँडलिंगचे आयडिया आहे.
नाही आला. हा हँडलिंग हँडलिंग नॉर्मल असते ना. सापाला दाबून धरलं, धोका वाटला तर कोणताही साप माणसाला चावतोय.
हा हा.
लोक काय करतात, काठीनं दाब काही कर असं करतात ना, त्यामुळं तो धोका.
हम्म.
हा धामण साप येतोय मित्रांनो, बिनविषारी सर्प येतोय. या हा मानवी वस्तीत आल्यामुळं शेडमध्ये याला रेस्क्यू केलेला आहे. योग्य ठिकाणी त्याच्या अधिवासात सोडला जाईल. आणि हे साप जरी चावले तर याच्यापासून माणसाच्या जीवाला काहीही धोका नाही. साप वाचवा, निसर्ग वाचवा. माझ्या आलेले फॉलोअर आहेत त्यांचे माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तुमचा अखंड प्रेम सर्व फॉलोअरांचं असंच माझ्यावर राहून दे. आणि ईश्वरचरणी मलाही ईश्वरानं आशीर्वाद दिलेले आहेत की मी चांगला वाचलो तर बरेचसेच या महाराष्ट्रात नव्हे अं, कवठेमहांकाळ तालुका आणि आसपासचे जे दोन तालुके आहेत त्यातले साप वाचतील मित्रांनो. आणि प्रत्येक महाराष्ट्रातला सर्पमित्र हा प्रामाणिक साप वाचवायचं काम करत असतो. त्याच्यापेक्षा माझ्या जे कवठेमहांकाळ तालुका आहे, बोरगाव, मळणगाव किंवा आणि काय मणेराजुरीपर्यंत जी गाव आहेत ते मानवी साप आले तर सापाला न इजा पोचवता मला बोलवून हा मानवी व्यवस्थेतला साप वाचवतात. त्यांचं पण शतशः अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.